हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे एस पी मेकिंग ब्लॉग्स. तर मित्रांनो, आजचा खास व्हिडिओ माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी आणि तुमच्यासाठी आहे आणि जे की कोण माझ्या चॅनलवर नवीन माझा बंधू आणि भगिनी आणि माझी बहीण भाऊ कोण बघत असेल त्यांच्यासाठी खास आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला तुमचे मी आभार व्यक्त करतो की मी तुमच्या मनापासून आभार आहे. तर मित्रांनो, जे की तुम्ही मला साथ दिली भरभरून आणि मला यशाच्या डोंगरावरती पोचवलं आणि माझे आज वन के सबस्क्रायबर पूर्ण झालं, त्याच्याबद्दल खूप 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 धन्यवाद मित्रांनो. तर आज खूप छान वाटतं आहे तुमच्या सपोर्टमुळे आज मी वन के सबस्क्रायबर कंप्लीट करू शकलो की तुमचा इतका भरभरून असा सपोर्ट आहे. तुम्ही चॅनलवर एकदा बघाच, वन के सबस्क्रायबर तुम्ही केलेले आहेत ना सर्वांनी, तुम्ही एकदा बघा कसे चॅनल दिसते आज. तर मी तुम्हाला सांगतो आज चॅनल काढून किती दिवस झाले. तर बघा, दोन मेला चॅनल आपलं सुरू केलं होतं. तर आज आहे मला वाटतं सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस जून आहे. तर किती दिवस झालं बघा, तुम्हीच विचार करा आणि मला कमेंट करून सांगा. आणि तुमचा इतका भरभरून असा सपोर्ट आहे मला की मी तुमचं कधीच उपकार फेडू शकणार नाही आणि तुमचं उपकार विसरू शकणार नाही. तर मित्रांनो, तुमच्या काय मागण्या आहेत किंवा तुम्हाला काय गिफ्ट हवा आहे का असं मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडून माझ्याकडून तुम्हाला काय गिफ्ट हवं आहे आणि काय नाही ते मी गिफ्ट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करीन. की माझं तुम्ही वन के सबस्क्रायबर केल्याबद्दल त्याच्याबद्दल मी खूप समाधानी आहे. तर मला तुम्ही एखादं गिफ्ट मागू शकता की आम्ही तुमचं एक सबस्क्रायबर म्हणून तर मी तुम्हाला एक गिफ्टसुद्धा मी देऊ शकतो आहे. माझ्या इच्छेनुसार मी काही तुम्हाला छोटं मोठं गिफ्ट देतो, पाठवतो. मला तसं तुम्ही कमेंट करा आणि मी तुम्हाला कमेंटमध्ये माझा इन्स्टा I D वगैरे मी तुम्हाला देईन आणि त्याच्यावरती माझा मोबाईल नंबर वगैरे मी तुम्हाला देईन, मग मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर मी आज खूप आनंदी आहे आणि तुम्हीसुद्धा आनंदी राहा आणि मला असाच भरभरून सपोर्ट करा आणि मी सुद्धा तुम्हाला छान छान blog, comedy video, reels तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हीसुद्धा वेळात वेळ काढून बघण्याचा प्रयत्न करताय आणि करतच राहा. पहिलासुद्धा आपलं चॅनल खूप यशाच्या शिखरावरती होतं, पण आपलं चॅनल काही अडचणीमुळे आपलं चॅनल सस्पेंड केलं त्यांनी आणि पुन्हा एकदा आपण जोराने ताकद लावून आता आपण ही चॅनल उभा केलेला आहे. तर आता फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टचीच आपल्याला गरज आहे. त्याच्यामुळं मित्रांनो सपोर्ट हा फार महत्त्वाचा असतो आणि तुम्ही ते करून दाखवलेलंच आहे. मित्रांनो, माझे लाँग व्हिडिओ सुरुवातीच्या काळामध्ये फारसे काही चालत नव्हते, पण आता मात्र असं की त्यांनी स्पीकअप घेतलेला आहे, ऐंशीतच फास्ट टाकून त्यांनी चालवलेला आहे व्हिडिओ. आणि हे केवळ फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे एवढं ऐंशीत पाच घालून व्हिडिओ पळायला लागलेला आहे आणि त्याला आता कोणाची म्हणजे कोणाचीच थांबवायची ताकद नाही. आणि मी जर स्वतः म्हणलो तर हा व्हिडिओ थांबू दे तरी ते सुद्धा थांबत नाही. तर इतकी तुमची ताकद आहे आणि इतका तुमचा सपोर्ट आहे. तर मित्रांनो, बाकी काय अजून तुमच्याकडे चालले काय नाही, तुम्ही कोणत्या गावामधून व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून किंवा कोणत्या राज्यामध्ये राज्यामध्ये दुसऱ्या राज्यामध्ये व्हिडिओ जात नसतील मला असं वाटते, कारण माझे व्हिडिओ मराठी असतात आणि बाहेरच्या राज्यामध्ये वगैरे कोण मराठी असेल तरीसुद्धा मला कमेंट करून सांगा, बाबा आम्ही ह्या ह्या राज्यामधनं तुमचा व्हिडिओ बघितला आणि असं असं. तर माझे व्हिडिओ काही इतके म्हणावेसे नसतात, ते तुम्हाला आवडतात. जे माझं डेली लाईफ माझं तुम्हाला आवडतं, दुसरं काही नाही. माझ्याकडे काय कॅमेरा नाही किंवा कुठलं स्टँड नाही, कुठलं काहीच नाही. आणि असली तर माझी बायको माझा मोबाईल धरते, खूप हात दुखतो असा. आतासुद्धा बघा मी एक एक हात असा टेकला आहे आणि असं इथं बागेमध्ये येऊन बसलो आहे. घरामध्ये तर खूप म्हणजे खूप लहान लेकरांचा कालवा असतो. तर काल पण बघा मी माझ्या मुलीची एक रील्स टाकलेली आहे, ती त्या गाण्यावरती बघा आता सध्या ट्रेंडला गाणं चालू आहे, तुझ्या चिकण्या रुपड्याला चोरून पाहतंय ग, ते ते रील्स तुम्ही नक्कीच बघा हा व्हिडिओ झाल्यानंतर. तर माझ्या मुलीनं खूप छान डान्स केलेला आहे. ती माझी मुलगी आता दुसरीला गेलेली आहे. तर तिला पण काही इतकं ह्याच्यामधलं काही ज्ञान नाही, पण तिचा एक छंद होता काल डान्स करायचा, म्हणजे तिचं तिचा एक मूड होता काल डान्स करायचा आणि तिला काय असला जास्त काही छंद नाही असं मला सांगायचं होतं, पण तिचा काल मूड होता, तिने डान्स केला. तिला जास्त छंद आहे ते शाळेचा वगैरे आहे आणि ती इंग्लिशच्या शाळेमध्ये नाही, मराठी शाळेमध्ये तिला घातलेली आहे. तुम्ही त्याचासुद्धा व्हिडिओ बघा. मी शिक्षकाचा तिच्या मी सत्कार घेतलेला आहे माझ्या वडिलाच्या हातचे. आणि कालचासुद्धा तुम्ही लाँग व्हिडिओ खूप छान बघितला आणि आजचा तर तुम्ही बघतच आहात. आणि बघता बघता एकच काम करायचं आपल्याला, असं लाईक करून टाका एक. तर मित्रांनो, बाकी काय अजून तुमच्याकडे चाललं आहे? तुमचं जेवण वगैरे झालं का? मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता संध्याकाळच्या सात वाजून गेलेले आहेत, पूर्ण असं अंधार पडायला लागलेला आहे बघा, दिवस पण चाललेला आहे. तर मी बागेमध्ये येऊन बसलो आहे, तुमच्याशी जरा बोलावं म्हणलं, मन मोकळं करावं. मी दुसरं काय जास्त कोणाला बोलू शकत नाही, सांगू शकत नाही, कारण यूट्यूब फॅमिली तुम्ही माझी आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला बोलणार आणि तुमचंही ऐकून घेणार, कारण मी यूट्यूब फॅमिलीला देव मानतो. माझी यूट्यूब फॅमिली इतकी छान आहे मित्रांनो की मी शब्दात सांगू शकत नाही, कारण माझा असा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड झाला रे झाला आणि पब्लिश झाला रे झाला की लगेच दनादन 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 माझी फॅमिली बघायला चालू करते. मग माझा व्हिडिओ कसाही असो, अंधारात असो, उजेडात असो किंवा रानात असो, वनात असो किंवा बाहेर कुठं शहर सिटीमध्ये असो, तर माझे व्हिडिओ माझी फॅमिली बघत असते. इतकी माझी फॅमिली कट्टर यूट्यूब फॅमिली आहे. माझ्या बहिणी तर माझ्या आवर्जून बघतात. तर आज मित्रांनो बायकोला घरी काम होतं, त्याच्यामुळं ती काय आली नाही. ती म्हणत होती मला घरीच व्हिडिओ बनवा, पण मला घरी व्हिडिओ बनवायचा नव्हता. घरी मला इतकं बोलणं पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळे मी इथं बागेत येऊन बोलायला लागलो आहे. आणि घरी सगळा कालवा कालवा कालवा, लेकरांचा फुल कालवा असतो. आणि आज त्याच्यामध्ये मुलांची शाळा दुपारी दोनलाच सुटली. त्यांचे सर वगैरे कुठं तर बाहेर मीटिंगला जाणार होते, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं भाऊ मुलांना घेऊन जावा. मुलगा आहे पहिलीला, मुलगी आहे दुसरीला आणि भावाचा मुलगा आहे अंगणवाडीला, तो पण पहिलीच्याच वर्गामध्ये त्याला बसवतो, कारण त्यांचंच ऐकून ऐकून पहिलीवाल्यांचं ते शिकतो. तर भावाची मुलगी घरीच असते बारकी, दोन तीन वर्षाची आहे.
तर माझी फॅमिली पण तुम्हाला चांगली माहीत आहे. माझी आई, वडील, बायको, माझी बहीण, बहिणीला पण माझ्या तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. नणंदबाईला आंघोळ घातली असं काहीतरी मी व्हिडिओ टाकलेला आहे. माझी बहीण जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता, व्हिडिओ व्हिडिओमध्ये आहे. माझा भाचा भाची वगैरे सर्व मी दाखवलेलं आहे, माझी पूर्ण फॅमिली दाखवलेली आहे. मला वाटतं मामा पण दाखवलेले आहेत माझं वाटतं. तर अशी माझी फॅमिली पूर्ण दाखवलेली आहे. माझा भाऊ, माझी भाऊजई, भावाची बायको, तर मी अशी फॅमिली दाखवलेली आहे. आणि जी काय फॅमिली म्हणजे माझी असे जे आम्हाला लय हे हे करत नाहीत, आमच्या म्हणजे आम्हाला कमी समजतात, अशी फॅमिली आम्ही दाखवत नाही. मी ते असंच जळतच राहणार आमच्यावर कायम. तर माझे मावस भाऊ वगैरे मी आता येणाऱ्या काही दिवसामध्ये तिकडे जाणार आहे, मी तुम्हाला ते दाखवतो. माझा एक मावा मावस भाऊ आहे, ते माझ्या मामाच्या गावामध्येच राहतो आहे, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यानेच मला इतकं नॉलेज दिलं की कोणत्या माणसाला कसं बोलायचं, कोणत्या माणसाला कसं नाही. आणि यूट्यूब चॅनल मात्र माझी मी सुरू केला होता. तर तो माझा मावस भाऊ मुंबईला असतो ओ एन जी सीमध्ये. तर त्यांचा त्याचासुद्धा मी एक स्पेशल व्हिडिओ घेणारच आहे बघा. तर मग मित्रांनो मला सांगा आजचा हा व्हिडिओसुद्धा कसा वाटला तुम्हाला आणि हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं, तुमच्यासुद्धा भावना मला नक्कीच कमेंटच्यावर मला नक्कीच सांगा. तर मित्रांनो बस काय नाही, मला एवढंच सांगायचं होतं. तुम्ही अजूनसुद्धा माझ्या चॅनलला कोणी नवीन माझ्या बहिणींनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण माझ्या ह्या चॅनलवर फक्त माझे एकट्याचेच व्हिडिओ नसतात, तर माझ्या बायकोची सर्व सर्व पूर्ण फॅमिलीची असते माझे व्हिडिओ. तर तुम्ही बघत जावा आणि काही चुकलं असेल तर माफ करा मोठ्या मनाने, एक बारका भाऊ म्हणून. तर चला मित्रांनो, बाय बाय. आणि पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. माझी तुम्ही वन के सबस्क्रायबर कंप्लीट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला बाय बाय.